हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास नकार देत कोल्हापूरमधून लवकरच निर्णय घेणार असल्याची माहिती डॉक्टर चेतन नरके यांनी आज पत्रकार परिषदेत दिली आहे. शिवसेना उबाठा गटाकडून नरके यांनी निवडणूक लढवण्याचा आग्रह धरण्यात आला होता. मात्र कार्यक्षेत्र सोडून दुसऱ्या मतदारसंघात निवडणूक न लढण्याचा निर्णय आज डॉक्टर चेतन नरके यांनी घेतला आहे. त्यामुळे हातकणंगलेत शिवसेनेचा उमेदवार कोण याची उत्सुकता लागली आहे. नरके यांनी Kolhapur लोकसभेसाठी लढणार असल्याचे स्पष्ट केले आहे. कोणत्या आघाडीतून लढणार हे लवकरच कळेल असे सूचक वक्तव्यही त्यांनी केले आहे.
जर विचार केला तर मी आता कुठल्याही पक्षाशी अटॅच नाही आहे आणि मी कोल्हापूरच्या लोकसभेच्या रिंगणात अजून एक्झिट घेतलेली नाही आहे. मी Kolhapur लोकसभेच्या रिंगणामध्ये असणार आहे. ती कशा पद्धतीनं असणार आहे त्याचं मला वाटतं थोडं त्याला अजून मला वाटतं पुलाकडून अजून पाणी भरत जायचं आहे. अजून महायुतीची उमेदवारी जाहीर व्हायची आहे, त्याच्यानंतर मला विचार करावा लागेल. पण मी शंभर टक्के कोल्हापूरच्या लोकसभेच्या रिंगणामध्ये असणार आहे. पण कशा पद्धतीनं असणार आहे, कुठल्या गटाचा किंवा पक्षाचा मला सपोर्ट असेल याला थोडेफार आठ ते दहा दिवस त्याच्यामध्ये जातील आणि ज्या पद्धतीनं मला ही कॉन्क्रीट माहिती ज्यावेळी असेल त्यावेळी आपल्या सगळ्यांशी मी शंभर टक्के बोलेन आणि तो शंभर टक्के आपल्याशी शेअर करेन.
सध्या Kolhapur लोकसभेसाठी काँग्रेसकडून श्रीमंत शाहू महाराज तर शिवसेना शिंदे गटाकडून विद्यमान खासदार संजय मंडलिक यांच्यात लढत होणार हे स्पष्ट झाले असतानाच नरके यांनीही कोल्हापूरमधूनच लढणार असल्याचे आज जाहीर केल्याने येथे तिरंगी लढत होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. बीपीएनसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.